विरामानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. पंतप्रधान Narendra Modi बुधवारी 2 दिवसीय पोलंड दौऱ्यावरती पोहोचले. गेल्या 45 वर्षानंतर भारताच्या पंतप्रधानांचा हा पहिलाच दौरा आहे. वारसा येथे पोहोचल्यानंतर मोदींनी कोल्हापूर स्मारकाला भेट देत तिथे छत्रपती राजघराण्याला अभिवादन केलं. नेमकं पोलंडमध्ये कोल्हापूर स्मारक कुणी उभारलं, यामागचा इतिहास काय आहे, जाणून घेऊयात आजच्या JM विशेषमध्ये.
महाराष्ट्राच्या नागरिकांच्या आणि मराठी संस्कृतीच्या प्रती पोलंडचे नागरिकांनी व्यक्त केलेला हा सन्मान आहे.
तर दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस महाराष्ट्रातील कोल्हापूर इथल्या एका छोट्या गावात, ज्याचं नाव वळीवडे आहे, तिथे पोलिश निर्वासितांना जगण्याची नवी आशा मिळाली. हजारो पोलिश मुले आणि नागरिक हे सर्वात मोठ्या संकटात अडकले होते. 1942 आणि 1948 मध्ये सोव्हिएत दमन होऊन पळून आलेल्या 6000 पोलिश नागरिकांचं भारतानं स्वागत केलं. त्यात महिला, वृद्ध आणि लहान मुलांचा सुद्धा समावेश होता. या नागरिकांना युद्धामुळे जगण्याचं आव्हान निर्माण झालं होतं. त्यावेळेस कोल्हापूर संस्थानचे राजा, भारत सरकार यांच्यासह स्थानिक अधिकाऱ्यांनी माणुसकीच्या नात्यानं या सर्व निर्वासितांना आश्रय दिला. वळीवडे येथे निर्वासितांची वस्ती बनवण्यासाठी तत्कालीन ब्रिटिश अधिकारी यांच्यासोबत सुद्धा भारतातील कोल्हापूर संस्थानाचा सुद्धा मोठा हातभार होता. मुंबईपासून 500 किलोमीटर अंतरावरील वळीवडे गावात अनुकूल हवामानामुळे पोलिश निर्वासितांच्या राहण्यासाठी या ठिकाणी आश्रय हा दिला गेला. त्यानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी कोल्हापूर इथल्या या स्मारकाला भेट दिली. तर दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस महाराष्ट्रातील कोल्हापूर इथल्या एका छोट्या गावात, ज्याचं नाव वळीवडे आहे, तिथे पोलीस निर्वासितांना जगण्याची नवी आशा मिळाली आणि या ठिकाणी आश्रय हा संस्थानिकांनी दिला. त्यानंतर पंतप्रधान Narendra Modi यांनी बुधवारी पोलंडला पोहोचल्यानंतर तेव्हा तिथे त्यांनी राजधानी वारसामध्ये असलेल्या कोल्हापूर स्मारकाला जाऊन आदरांजली वाहिली. यावेळेस पंतप्रधान Narendra Modi यांनी पोलंडमधील भारतीयांसोबत मराठीतून संवाद साधलाय, पाहूयात.
महाराष्ट्राच्या नागरिकांच्या आणि मराठी संस्कृतीच्या प्रती पोलंडचे नागरिकांनी व्यक्त केलेला हा सन्मान आहे.
मराठी संस्कृतीत मानव धर्म आचरणाला सर्वात अधिक प्राधान्य आहे. छत्रपती शिवाजी महाराज की प्रेरणा से कोल्हापुर की रॉयल फैमिली ने वलीवड़े में पोलैंड की महिला और बच्चों को शरण दी थी. वहां भी एक बहुत बड़ा कैंप बनाया गया था. पोलैंड की महिलाओं और बच्चों को कोई तकलीफ ना हो, इसके लिए महाराष्ट्र के लोगों ने दिन रात एक कर दिया था.
तर पंतप्रधान Narendra Modi यांनी ट्विट सुद्धा केलेलं होतं. यावेळेस पंतप्रधान Narendra Modi ट्विटमध्ये काय म्हणालेत पाहूयात. विस्थापित पोलिश महिला आणि मुलांना आश्रय देण्यात हे राजघराणं आघाडीवर होतं. राजघराणं छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शांनी प्रेरित आहे. कोल्हापूरच्या महान राजघराण्यानं मानवतेला सर्वतोपरी प्राधान्य दिलं आहे. पोलिश महिला आणि मुलांना सन्मानानं जगता येईल याकडे लक्ष सुद्धा दिलं गेलं. करुणेची ही भावना अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील असं पंतप्रधान Narendra Modi यांनी ट्विट करत म्हटलंय. तर भारत आणि त्यातल्या त्यात कोल्हापूरचं पोलंडशी हे नातं अनेक दशकं जुनं आहे. कसं आहे हे नातं त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात. जगभरात आश्रय नाकारलेल्या पोलिश नागरिकांना कोल्हापूरच्या संस्थानानं आश्रय दिला. भारतावर त्यावेळेस ब्रिटिश अंमल होता. कोल्हापूरच्या वळीवडे या गावात पोलिश नागरिकांसाठी छावणी उभारण्यात आली होती. 1943 ते 1948 अशी 5 वर्ष सुमारे 5000 पोलिश नागरिक इथे राहत होते. यामध्ये महिला आणि लहान मुलांचा सुद्धा समावेश होता. आश्रयाची आठवण आणि कृतज्ञता म्हणून पोलंडची राजधानी वॉर्सॉमध्ये हे स्मारक उभारण्यात आलं आहे. या स्मारकाला पंतप्रधान Narendra मोदींनी भेट दिली. कोल्हापूरकरांच्या प्रेमाची पोचपावती म्हणून त्यांचे स्मारक पोलंडमधील वारसामध्ये बांधण्यात आलं आहे.
4 वर्षाच्या पोलंडवासियांच्या कोल्हापुरातील वास्तव्यात कोल्हापूरशी त्यांचं इतकं नातं दृढ झालं की आता पोलंड, प्रत्येक पोलंडवासियाला जसा भारत देश माहिती आहे तसा कोल्हापूर हे शहर माहिती झालेलं आहे. त्याचं कारण एकच की महायुद्धाच्या काळात ज्यावेळा साता समुद्रापार पार करून आपले पोलंडवासीय कोल्हापुरात आले, त्यावेळा त्यांना जो सुरक्षित आसरा दिला तो कोल्हापूरकरांनी, याचं ऋण आजपर्यंत पोलंडवासीय मान्य करत आहेत.
तर पोलंड दौऱ्यावर पंतप्रधान Narendra Modi होते. यावेळेस पोलिश नागरिकांना कोल्हापुरात आश्रय दिला होता. या ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi यांनी कोल्हापूर स्मारकाला भेट दिली आणि या ठिकाणी त्यांनी अभिवादन सुद्धा केलं. दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस महाराष्ट्रातील कोल्हापूर इथल्या एका छोट्या गावात वळिवडे या गावामध्ये पोलिश निर्वासितांना जगण्याची नवी आशा मिळाली. हजारो पोलिश मुले आणि नागरिक हे सर्वात मोठ्या संकटात अडकले होते. युद्धामुळे त्यांना जगभरात कुठलाही देश आश्रय देत नव्हता. मात्र या सर्व पोलिश नागरिकांना भारतातील कोल्हापूर या ठिकाणी शाहू संस्थांकडून आश्रय दिला गेला. याच ठिकाणची पंतप्रधान Narendra Modi यांनी या स्मारकाला भेट दिली आणि अभिवादन केले. 1942 आणि 1948 मध्ये सोव्हिएत दमन होऊन पळून आलेल्या 6000 पोलिश नागरिकांचं या नागरिकांना भारतामध्ये कोल्हापुरात आश्रय देण्यात आला. छत्रपती शाहू महाराज यांनी हा आश्रय दिला होता. त्यात महिला, वृद्ध आणि लहान मुलांचा सुद्धा समावेश होता. या नागरिकांना युद्धामुळे जगण्याचं आव्हान निर्माण झालं होतं. या नागरिकांना जगभरात कुठल्याही देशामध्ये आश्रय दिला जात नव्हता. मात्र छत्रपती शाहू महाराज यांनी कोल्हापूर इथल्या वळिवडे या गावात या सर्व निर्वासितांना आश्रय दिला. यावेळेस कोल्हापूर संस्थानचे राजा आणि भारत सरकार यांच्यासह स्थानिक अधिकाऱ्यांनी माणुसकीच्या नात्यानं या सर्व निर्वासितांना आश्रय दिला. वळिवडे या गावात या निर्वासितांची वस्ती बनवली गेली. तत्कालीन या सर्व ठिकाणी या निर्वासितांना सर्व सोयी सुविधा सुद्धा दिल्या होत्या. मुंबईपासून 500 किलोमीटर अंतरावरील वळिवडे या गावात या सर्व निर्वासितांना आश्रय दिला होता. या ठिकाणी या गावामध्ये सर्व सुविधा सुद्धा होत्या. पोलीस वस्तीत विकसित करण्यात आली होती. त्यात एक चर्च, एक सामूहिक केंद्र, अनेक शाळा, एक कॉलेज, एक पोस्ट ऑफिस आणि एक थिएटर यांचा सुद्धा समावेश होता. ज्यावेळेस दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेस पोलंडमधील या नागरिकांना जगभरात कुठेही आश्रय दिला जात नव्हता, ज्यावेळेस या सर्व नागरिकांसमोर जगण्याचा प्रश्न निर्माण झाला होता, यावेळेस कोल्हापूरचे संस्थानिक शाहू महाराज यांनी या सर्व पोलिश नागरिकांना आश्रय दिला होता आणि त्यांच्यासाठी सर्व सुख सुविधा सुद्धा वळिवडे या गावामध्ये उपलब्ध करून दिल्या गेल्या होत्या. त्यामुळं कोल्हापूरचं आणि पोलंडचं हे अनेक दशकांचं नातं आहे.
आणि याच ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi हे जेव्हा पोलंड दौऱ्यावरती आहेत यावेळेस त्यांनी कोल्हापूरच्या शाहू महाराज यांनी या सर्व पोलिश नागरिकांना आश्रय दिला होता, त्या ठिकाणी स्मारक उभारले गेले आणि या स्मारकाला भेट दिली, अभिवादन केलंय. दुसऱ्या महायुद्धानंतरची ही घटना आहे. दुसऱ्या महायुद्धानंतर पोलंडच्या नागरिकांना जगभरात कुठेच आश्रय दिला जात नव्हता, त्यामध्ये लहान मुलं, महिला यांचा समावेश होता. यावेळेस कोल्हापूरचे संस्थानिक छत्रपती शाहू महाराज यांनी पुढाकार घेत या सर्व पोलिश नागरिकांना आश्रय दिला. केवळ आश्रय दिला नाही तर या पोलिश नागरिकांसाठी सर्व सुखसुविधा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या होत्या. सोव्हिएत दमन होऊन हे सर्व नागरिक पळून गेले होते. त्यावेळेस जगभरात कुठल्याच देशामध्ये या नागरिकांना आश्रय दिला जात नव्हता. मात्र या 6000 पोलिश नागरिकांचं भारतामध्ये कोल्हापूरचे संस्थानिक शाहू महाराज यांनी या सर्व नागरिकांना आश्रय दिला, सर्व सुखसुविधा त्या गावामध्ये उपलब्ध करून दिल्या होत्या.